मी विठ्ठल मुके आज आपणास घेऊन आलेलो आहे सातेगावमध्ये, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तर अ, शेतकऱ्याचा परिचय, तुमचं नाव सांगा सर.
जयवंतराव गणपतराव पावडे, राहणार सातेगाव.
बरं. तर सर, तुम्ही जे जी जी हळद बनवली तर याला तुम्ही मल्टीप्लायरचा वापर कशा प्रकारे केलेला आहे?
पाण्यामध्ये मिक्स करून शिन्या. एक पाण्यामध्ये एक बकेटभर पाणी घेतलं आणि दोन्ही पुढे टाकून दिली आणि समजा मिक्सून घेतलं आणि टाकी परत एक एक डबं घेतलं.
पाण्यामध्ये? बरं. सर, हा हळदीचा प्लॉट किती एकर आहे?
एक एकर.
एक एकर हळदीचा प्लॉट.
एक एकर.
बरं. याला मल्टीप्लायर किती वापरलं तुम्ही?
दोन किलो.
दोन किलो मल्टीप्लायर वापरलं.
हो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही हळदीला की एक एकरचा प्लॉट आहे आणि जी हळद आहे त्या हळदीची हाईट तुम्ही पाहू शकता. म्हणजे मी पाच अ, फुटाचा मा- व्यक्ती आहे तर माझ्यापेक्षाही हळदीची हाईट ही झालेली आहे. आणि आपण पाण्याची जी साईज पाहू शकता, एकदम डार्क हिरवी आहे. आणि फुटवे जर आपण पाहायला गेलं तर फुटवे देखील खूप अ, छान आहे. तर अशा प्रकारे हळदीला रिझल्ट आलेला आहे मल्टीप्लायरचा. आणि आपण मल्टीप्लायर वापरल्यानंतर समाधानी आहात की नाही?
हो.
आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगाल मल्टीप्लायरबद्दल?
आम्ही तेच वापरणार म्हणून शिन्या सांगणार.
इतर शेतकऱ्यांना मल्टीप्लायर वापरा. तर आपण अ, शेतकऱ्यातून ऐकू शकता मल्टीप्लायर वापरून आपण समाधानी आहे.
तेच वापर. हो.
तर मल्टीप्लायर तंत्रज्ञान असं आहे शेतकरी मित्रांनो की कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसं निघेल आणि अ, म्हणजे खर्चात बचत आणि उत्पन्नात वाढ हेच मल्टीप्लायरचं तंत्र आहे.
हं.
आणि याच्या बाजूनं जी- बाजूचा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये मल्टीप्लायरचा वापर केलेला नाही आणि याच्यामध्ये मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे, तर ते आपण पाहू शकता त्या प्लॉटमधली देखील.
नाही.
मित्रांनो, आपण अ, ही हळद पाहू शकता. या हळदीला मल्टीप्लायरचा वापर केलेला नाही, मल्टीप्लायर न वापरलेली हळद आहे. पानं देखील पाहू शकता, साईजही लहान आहे, पानही रुंद नाही आणि हळदीची क्वालिटी पिवळी आहे. आणि बाजूनं जी हळद आपण पहिल्या प्लॉटमध्ये पाहिली त्याच्यामध्ये पूर्णपणे मल्टीप्लायरचा वापर केलेला होता. तर तर अ, माझं शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की आपण थोड्या का होईना थोड्या क्षेत्रावर एक किलो तरी मल्टीप्लायरचा वापर आपण करून रिझल्ट बघू शकता. आणि आपल्याला जर मल्टीप्लायर लागत असल्यास माझा संपर्क क्रमांक आहे शहाण्णव शून्य चार पंच्याण्णव एकोणसत्तर पंच्याण्णव. या नंबरवर आपण फोन किंवा व्हॉट्सअप करून ऑर्डर बुक करू शकता. धन्यवाद.